नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचा pm kisan योजनेचा हप्ता किंवा नमो शेतकरी योजनेचा हप्ता आला का नाही? नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा pm kisan योजनेच्या धर्तीवर अवलंबून आहे. म्हणजे pm kisan योजनेची जी Website आहे त्याच वेबसाईटवरील डाटा हा नमो शेतकरी योजनेसाठी वापरलेला आहे. मग त्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचा हप्ता हा आलेला नाही किंवा काही शेतकऱ्यांना आले पण नंतर आले नाही. मग ते का आले नाही, त्यांचे काय प्रॉब्लेम आहेत किंवा हप्ता येणार का नाही, हे जर तुम्हाला चेक करायचं असेल तर तुम्ही स्वतः तुमच्या मोबाईलवर करू शकता. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. तुम्ही जर शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तर तुमच्या लक्षात येणार आहे की आपला हप्ता येणार आहे का नाही आणि आला नाही तर का आला नाही, म्हणजे त्यातला नेमका प्रॉब्लेम काय आहे, म्हणजे तुम्हालाही कळेल की आपला प्रॉब्लेम काय झाला आहे आणि यामध्ये दुरुस्ती काय करायची आहे. एकदम सोप्या पद्धतीनं तुम्ही स्वतः करू शकता. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर फक्त एकदा Subscribe बटन दाबा, Like करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण अशी नवनवीन माहिती आपण या चॅनलवर आणत असतो मित्रांनो. त्यामुळे न विसरता फक्त Subscribe करा, कारण तुमची एक Subscribe ही मला चांगले चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन देत असते. म्हणून मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि Like करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला सांगणार आहे namo shetkari yojana आणि pm kisan योजनेचा हप्ता येणार तर तो फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये तर येणारच आहे, पण तो जर येणार आहे का नाही हे कसं चेक करायचं, कारण बऱ्याच शेतकऱ्यांना आलेले नाहीत, मग त्यांचे प्रॉब्लेम आहेत, त्यांना कुठंतरी कृषी विभागाकडे जाणं लागतं, दुरुस्ती करावं लागती, मग प्रॉब्लेम आधार कार्डमध्ये असतो, कधी बँकेच्या पासबुकवर असतो, कधी सात बारावर असतो, असे अनेक शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम आहेत. आणि हे आता दोन हजार रुपये नमो शेतकरी योजनेचे आणि pm kisan योजनेचे दोन हजार असे मिळून वार्षिक बारा हजार हे प्रत्येक शेतकऱ्याला मिळत असतात. पण काही कारणास्तव हे शेतकऱ्यांचे पैसे अडकले आहेत, काही शेतकऱ्यांना आलेले नाहीत. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी काय केलं, एअरटेल बँकेत खातं उघडलं, कधी पोस्ट बँकेत उघडलं, आधार लिंक झालंय नाही झालंय, अशा अनेक अडचणी आहेत. पण त्यातली मुख्य अडचण म्हणजे आपल्याला हेच नाही समजलं की आपला प्रॉब्लेम काय आहे. मात्र तो आजच्या व्हिडिओतून आपल्याला नक्कीच समजणार आहे मित्रांनो, म्हणून व्हिडिओला एकदा Like करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की हे कसं बघायचं आणि ते तुम्ही तुमच्या सहज आणि सोपं एकदम मोबाईलवर बघू शकता. तुम्हाला कोणाकडेही जायची गरज नाही, कोणत्याही महासेवा केंद्रावर जायची गरज नाही, आपले सरकार सेवा केंद्रावर जायची गरज नाही किंवा कृषी विभाग किंवा तहसील असं कुठेही जायची गरज नाही. हा प्रॉब्लेम फक्त आपण आपल्या मोबाईलवरच बघू शकतो. एकदम सोपी पद्धत आहे. मात्र ते बघण्यासाठी तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं पाहिजे.
कारण ज्यांचं अगोदर रजिस्ट्रेशन झालेलं आहे असेच शेतकरी फक्त हे बघू शकतात. आता ज्यांचं रजिस्ट्रेशनच केलं नाही आणि त्यांना नवीन रजिस्ट्रेशन करायचं आहे, अशा शेतकऱ्यांनी त्यांचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी कृषी विभागाशीच संपर्क साधावा लागेल. मग त्यांना तेथे जाताना आधार कार्ड, बँक पासबुक, सातबारा होल्डिंग आणि त्यांचं शेतकरी असल्याचं प्रमाणपत्र हे नवीन शेतकऱ्यासाठी. मात्र ज्यांचा हप्ता आला नाही, मग का आला नाही हे बघण्यासाठी तुमच्या मोबाईलवर बघू शकता. आता हे कसं बघायचं, तर चला मी तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच दाखवतो.
तर शेतकरी मित्रांनो, आपण हे मोबाईलवर एक ॲप आहे pm kisan नावाचं, जे आपण प्ले स्टोअरमध्ये जाऊन ते ॲप डाउनलोड करूनसुद्धा बघू शकता. पण मोबाईल ॲपची त्या स्क्रीन रेकॉर्डिंग होत नसल्यामुळे मी आपल्याला कम्प्युटरवर दाखवत आहे. तर आपण मोबाईलवरसुद्धा असंच बघू शकता. त्यासाठी प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये गुगल क्रोम आहे, त्या गुगल क्रोममध्ये जायचं आणि गुगल क्रोममध्ये गेल्याच्यानंतर ही P M Kisan dot G O V dot in अशी जी Website आहे ही Website टाकायची. ती टाकल्याच्या नंतर आपल्याला असा इंटरफेस दिसेल. यावर आल्याच्यानंतर आपण काय करायचं आहे, इथं now your status दिसते, यावर क्लिक करायचं. नाव your स्टेटसवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला इथे एंटर रजिस्ट्रेशन नंबर असं दिसतंय आणि कॅप्चा कोड टाकून गेट ओ टी पी करायचं आहे. आता ज्यांच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर आहे ते करू शकतात, पण आता रजिस्ट्रेशनच नंबर नाही तर मग काय करायचं? मग त्यासाठी मित्रांनो आपल्याला now your registration number म्हणजे आपला रजिस्ट्रेशन नंबर आपल्याला इथून काढता येतो. मग त्यासाठी इथे क्लिक करायचं आणि त्यानंतर आपल्याला इथे मोबाईल नंबर टाकून किंवा आधार नंबर टाकून आपण काढू शकतो. तर मित्रांनो आपण सोप्या पद्धतीने मोबाईल नंबर टाकूया आणि हा कॅप्चा कोड टाकून ते रजिस्ट्रेशन नंबर काढूया. तर मित्रांनो इथे मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर हा कॅप्चा कोड टाकून get mobile O T P केलं की इथे ओ टी पी येतो, तो आपल्याला ओ टी पी इथे टाकून घ्यायचा आहे. तो ओ टी पी टाकल्याच्या नंतर आपण इथे गेट डिटेल्स करायचं आणि गेट डिटेल्स केल्याच्या नंतर आपल्याला हा इथे आपला रजिस्ट्रेशन नंबर दिसतो. हा रजिस्ट्रेशन नंबर आपण लिहून घ्यायचा. मी आता याला कॉपी करतो आणि कॉपी करून हा टाकून घेतो. तर तुम्ही हा लिहून घ्यायचा आणि परत तो टाकायचा आहे किंवा कॉपी करता आला तर कॉपीही करू शकता. त्यानंतर बॅक यायचं. बॅक आल्याच्या नंतर आपल्याला परत मित्रांनो now your स्टेटसवर जायचं आहे आणि इथे गेल्याच्या नंतर हा एंटर रजिस्ट्रेशन नंबर दिसते, हा रजिस्ट्रेशन नंबर टाकून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला जो कॅप्चा कोड दिसतोय तो कॅप्चा कोड येथे भरायचा आहे आणि गेट ओ टी क्लिक करायचा आहे आणि त्यानंतर आलेला ओ टी पी येथे आपल्याला टाकून घ्यायचा आहे मित्रांनो.
आणि परत गेट डाटा यावर क्लिक करायचं आहे. हे गेट डाटा केल्याच्या नंतर आपली इथे पर्सनल इन्फॉर्मेशन दिसणार आहे, त्यामध्ये आपण जाऊन बघू शकतो. आता येथे आल्याच्या नंतर आपल्याला इलिजिबिलिटी स्टेटस दिसतंय, या इलिजिबिलिटी स्टेटसवर यायचं आणि येथे आपल्याला पूर्ण माहिती आपली दिसते. तर येथे जे लँड सीडिंग आहे येस आहे, E K Y C status yes आहे, Aadhaar bank account seeding status yes आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे हे तिन्ही येस असतील या शेतकऱ्यांना नक्कीच pm kisan yojana आणि namo shetkari yojana हे दोन्हीही मिळून वार्षिक बारा हजार रुपये मिळणार आहेत मित्रांनो. त्यामुळे असं आपण स्टेटस बघू शकता आणि या ज्यांचं स्टेटस येस आहे त्यांना नक्कीच मिळणार आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे बघायचं आणि यातला जर तुमचा आधारचा प्रॉब्लेम असेल, लँड सीडिंगचा प्रॉब्लेम असेल, बँक खात्याचा प्रॉब्लेम असेल, म्हणजे जे हे तीन एस आहेत हे तीन एस असे असतील तर तुम्हाला नक्कीच pm kisan योजनेचा सुद्धा हप्ता येणार आहे, नमो शेतकरी योजनेचा सुद्धा येणार आहे. म्हणजे दोन्ही हप्ते येणार, म्हणजे तुमचे वार्षिक बारा हजार हे फिक्स येणार आहेत, यात कोणतीही अडचण नाही. हां, यातला एखादा जरी येस नसेल म्हणजे तेथे नो असेल म्हणजे आपली ती अडचण आहे. मग आधार समोर असेल तर आधारचा प्रॉब्लेम, बँक खात्याचा असेल तर बँक खात्याचा नो असेल तर, किंवा लँड सीडिंगचं नो असेल तर आपली लँड सीडिंग नाही. मग अशा वेळेस आपल्याला ह्या शेतकऱ्यांना काय करावं लागणार, एकतर आपले सरकार सेवा केंद्रावर किंवा कृषी विभागातल्या कार्यालयात जाऊन तेथे आपली लँड सीडिंग, आधारबाबत प्रॉब्लेम, बँक खात्याबाबत प्रॉब्लेम हे प्रॉब्लेम दुरुस्त करावं लागतील, त्यावेळेस तुम्हाला तो हप्ता मिळणार आहे. म्हणून मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला विसरू नका, कारण व्हिडिओ कसा वाटला हे जर तुम्ही कळवलं तर असे व्हिडिओ बनवण्यामध्ये आम्हालाही प्रोत्साहन मिळतं. आणि आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या इतर शेतकऱ्यांना सुद्धा शेअर करा, म्हणजे त्यांच्याही जर काही प्रॉब्लेम असतील तर त्यांच्याही लक्षात येतील आणि ते त्यामध्ये नक्कीच दुरुस्ती करतील, अशी माहिती आहे मित्रांनो. तर चला, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.